NDTV मराठीचे प्रतिनिधी अनुज रायते आपल्याला थेट अहमदाबादवरनं माहिती देत आहेत. अनुज, आत्ता ज्या घडामोडी सुरू आहेत, काय काय अपडेट्स मिळत आहेत?
आज दुपारी जे गुजरातचे मुख्यमंत्री आहे भूपेंद्र पटेल, ते मुंबईच्या दौऱ्यावर होते. जसे ते मुंबईच्या दौऱ्यावरनं अहमदाबादमध्ये परत आले तसे ते थेट त्यांनी राजभवनाकडे आपली गाडी घेतली, जिथे राजभवनामध्ये त्यांनी त्यांच्या सगळ्या मंत्र्यांसोबत एक शेवटची मीटिंग घेतली आणि ह्या मीटिंगच्या शेवटी जी 1 तास चालली, ह्या मीटिंगच्या शेवटी जसं तुम्ही आधी बोलत होते 17 पैकी 16 मंत्र्यांचं रेझिग्नेशन त्यांनी टेंडर केलं आणि हे रेझिग्नेशन मुख्यमंत्र्यांनी एक्सेप्ट पण केलेलं आहे. मी सध्या महात्मा मंदिर बाहेर उभा आहे आणि ही जागा तीच आहे जिथे उद्या 11:30च्या दरम्यान जे नवीन मंत्रिमंडळ आहे त्यामध्ये शपथविधीचा समारोह हा पूर्ण होणार आहे. आमच्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री JP Nadda आणि होम मिनिस्टर गृहमंत्री जे आहेत अमित शाह तेही उद्या इथे राहण्याची शक्यता दर्शवली जाते, पण त्यावर कन्फर्मेशन आज संध्याकाळीच भेटेल. जर आपण मंत्रिमंडळाची गोष्ट केली तर 2022मध्ये जेव्हा भूपेंद्र पटेलांचं सरकार बनलं होतं तेव्हा मागच्या 15 ते 20 वर्षामध्ये सर्वात छोटं कॅबिनेट त्यांनी घडवलं होतं, फक्त 17 मंत्री होते. त्याआधी जे सगळे मंत्रिमंडळ होते त्यामध्ये कमीत कमी 22 ते 25 मंत्री होते. ह्यामुळे हे जे रिशफल जे होतं आहे, हे रिशफल होणं हे नेहमीच कार्ड्सवर होतं, पण ज्या प्रकारे हे झाले त्यामुळे खूप जणांचा इंटरेस्ट वाढलेला आहे. आता आपल्यासमोर इथे गुजरातमध्ये 2 सिच्युएशन्स आहेत ज्यामुळे ही सगळी इव्हेंट्स, या सगळ्या घडामोडी महत्त्वपूर्ण बनतात. जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये 2026मध्ये आपण बघतोय की पंचायत किंवा म्युनिसिपॅलिटीचं इलेक्शन गुजरातमध्ये पूर्ण होणार आहे आणि त्यामध्ये कास्ट इक्वेशन फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्या दृष्टिकोनाने सौराष्ट्रसारख्या जागेला किंवा पटेल समाजाला जास्तीत जास्त मंत्रिमंडळामध्ये रिप्रेझेंटेशन देण्यासाठी हे एक प्रकारे पाऊल असू शकतं. दुसऱ्या हिशोबाने जर बघितलं तर गुजरातचं जे मागचं इलेक्शन 2022मध्ये झालं होतं, पुढचं इलेक्शन गुजरातमध्ये 2027मध्ये होणार आहेत आणि एक प्रकारे जी लिडरशिप आहे बीजेपी गुजरातची त्याला एजिंग लिडरशिप पण म्हटलं जातं आणि त्यामुळे एक प्रकारे न्यू ब्लड गुजरातमध्ये इंट्रोड्यूस करायचं म्हटलं आणि जर त्यांना मिनिस्टेरियल रिस्पॉन्सिबिलिटी द्यायची म्हटली तर हे जे रिशफल आहे ते फार महत्त्वाचं बनतं. पण ह्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की जरी 16 मंत्र्यांनी रेझिग्नेशन दिलेलं आहे त्यापैकी 2 मंत्री जे आहेत, गृहमंत्री हर्ष सांघवी आणि हेल्थ अँड लॉ मिनिस्टर जे आहेत इथले ऋषिकेश पटेल, हे दोघं जण पुन्हा उद्या शपथ घेण्याचे चान्सेस पण खूप जास्त आहेत. याचा अर्थ असा होतो की 3 मंत्री, मुख्यमंत्री स्वतः जे की कंटिन्यू करतीलच आणि त्यांच्याशिवाय 2 सिनियर मंत्री पण उद्या कंटिन्यू करतील आणि त्याशिवाय एक पूर्णपणे आपण रिशफल बघू शकतो. इम्पॉर्टंट गोष्ट याच्यामध्ये अशी की आनंदीबेन पटेल ज्या जेव्हा मुख्यमंत्री होत्या त्यांच्यानंतर पुन्हा एकदा कोणत्या महिला मंत्रीला चान्स भेटतो का हे बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे. आणि आदिवासी किंवा ओबीसी समाजाला किती रिप्रेझेंटेशन मिळतं आणि ते रिप्रेझेंटेशन कास्ट डायनेमिक्सला गुजरातमध्ये कशा प्रकारे शेपअप करतं त्यावर पण सर्वांचं लक्ष असणार आहे. Back to the studio.
अगदी अनुज, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आणि या सगळ्या राजकीय घडामोडी आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि उद्या गुजरातमध्ये मोठा राजकीय सोहळा रंगणार आहे. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सुमार सकाळी 11:30च्या सुमारास पार पडणार आहे महात्मा मंदिर या ठिकाणी.